हैदराबाद गॅझेट लागू करून गोर बंजारा समाजाला ST प्रवर्गाचे आरक्षण द्या, गोर बंजारा समाजाची मागणी. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी गोरसेनेच्या वतीने आज राज्यात एकाच दिवशी संबंध महाराष्ट्रात निवेदन देण्यात आले. हैदराबाद गॅझेटियर नोंदी लागू केल्यामुळे तेलंगणा आणि आंध्र प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजालाही अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळावे, अशी मागणी जोर धरत आहे. हैदराबाद गॅझेटियर नोंदीनुसार बंजारा, लंबाडी हे आदिवासी आहेत. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने आता हा निर्णय लागू करून बंजारा समाजावर झालेला अन्याय दूर करावा आणि त्यांना अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करावे, अशी मागणी संपूर्ण महाराष्ट्रासह इतर राज्यातील बंजारा समाज बांधव करीत आहेत. या मागणीसाठी राज्यात मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू आहेत. निजाम प्रांतातील 1901 ते 1948 पर्यंत हैदराबाद गॅझेटमध्ये गोरबंजारा, लंबाडा, लमाण जातीची नोंद जमात अशी असून त्यानुसार तेलंगणा, आंध्र प्रदेशातील बंजारा, लंबाडा जातींना अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळाले आहे. मात्र 1948 नंतर राज्य पुनर्रचनेदरम्यान मराठवाडासह विदर्भ, खानदेशचा भाग महाराष्ट्राला जोडल्यामुळे मूळचे असलेले अनुसूचित जमातीचे आरक्षण संपुष्टात येऊन विमुक्त जातीच्या संवर्गात रूपांतरित करण्यात आले.
1921 पासनं गोर बंजारा समाजाला त्या ठिकाणी ट्राईब मधून गणल्या जातं आणि 1871ला जेव्हा क्रिमिनल ट्राईब ऍक्ट त्या ठिकाणी केला, त्या क्रिमिनल ट्राईब मध्ये सुद्धा गोर बंजारा समाज, लबाना, लंबाडी याची नोंद त्या ठिकाणी आहे. म्हणून भारतातील सात राज्यामध्ये आजही सुद्धा गोर बंजारा समाज शेड्यूल ट्राईब म्हणजे ST प्रवर्गाचं आरक्षण त्याच्यामध्ये त्यांना आहे. त्यामध्ये बिहार राज्य असेल, झारखंड राज्य असेल, आंध्रा असेल, तेलंगणा असेल, ओडिसा असेल, राजस्थान असेल, दिल्ली असेल, अशा सात राज्यामध्ये गोर बंजारा समाजांना ST प्रवर्गाचं आरक्षण आहे. कर्नाटक सारख्या चार पाच स्टेटमध्ये शेड्यूल ट्राईब आरक्षण त्या ठिकाणी आहे. परंतु खऱ्या अर्थानं भारत स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष झाल्याच्या नंतर सुद्धा भारतातील 28 राज्य आणि सात केंद्रशासित प्रदेशामध्ये एक बोली भाषा बोलणारा हा गोर बंजारा समाज, एक पेहराव, एक खानपान, एक खाद्य संस्कृती असणारा हा समाज, तेलंगणा, आंध्रामध्ये आमची रोटी बेटी व्यवहार त्या ठिकाणी होत असताना सुद्धा आम्हाला या भारत देशामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये, वेगवेगळ्या जातीमध्ये विभागण्याचं काम येथील शासन प्रशासनातील लोकांनी त्या ठिकाणी केलेलं आहे.
त्यामुळे महाराष्ट्रातील गोरबंजारा समाजावर ST आरक्षणाबाबत घोर अन्याय झाला आहे. मात्र गेल्या काही दिवसात मराठा, कुणबी एकच असल्याचे समजून हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देणार असल्याचे फडणवीस सरकारने GR काढून जाहीर केले आहे. त्याला अनुसरूनच महाराष्ट्रातील गोरबंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून अनुसूचित जमातीचे STचे आरक्षण देण्याची मागणी गोरसेनेने निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी गोर आशिष राठोड, प्रल्हाद राठोड, माहूर तांड्याचे नाईक पांडुरंग राठोड, कारभारी विष्णू जाधव, स्वच्छतादूत गणेश जाधव, गोपाल वसंतराव चव्हाण, बंटी राठोड, कुणाल राठोड, प्राध्यापक रवी राठोड, प्रल्हाद विजय राठोड, विठ्ठल राठोड, अमोल राठोड, भिकू राठोड, रमेश जाधव, कुणाल राठोड, आकाश राठोड, संदीप राठोड, मनोहर जाधव, अविनाश पवार, प्रदीप पवार, इंदल राठोड, समाधान पवार, बजरंग राठोड, अर्जुन पवार व असंख्य गोर बंजारा समाज बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी अंबादास मुकटे, माहूर. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.